काँग्रेसचे नेते आहेत, sunil kedar आमचे सहकारी आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, काँग्रेसचे विदर्भातलं फार महत्त्वाचं नाव आहे, लढवय्ये नेते आहेत. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे असे अनेक नेते आहेत ज्यांच्यावरती असे खटले चालले पाहिजेत आणि त्यांनाही अशा प्रकारच्या शिक्षा ठोठावल्या पाहिजेत. पण सध्या न्यायालयांवरती ज्या प्रकारचा दबाव आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षातल्या लोकांना समन्स येतील, विरोधी पक्षातल्या लोकांना अटका होतील आणि विरोधी पक्षाच्या लोकांच्या खासदारक्या रद्द होतील. त्याच्यामुळे sunil kedar यांना 5 वर्षाची शिक्षा ठोठावली आणि त्यांच्या आमदारकीवरती तलवार लटकवली याचं मला आश्चर्य वाटत नाही. पण sunil kedar हे लढवय्ये नेते आहेत. संपूर्ण महाविकास आघाडी, खास करून शिवसेना, ही sunil kedar यांच्या बरोबरीनं ठामपणे लढत राहील. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
सर, sunil kedar को 5 साल की सजा सुनाई गई और 10.
sunil kedar जी जो कांग्रेस के वरिष्ठ नेता है, महाराष्ट्र के बहुत ही जुझारू और लड़ाऊ नेता है, उनको 5 साल की सजा सुनाई गई. हमने अब तक सरकार के पास ऐसे पचासों केसेस भेजे हैं, उनके ऊपर केसेस चलने चाहिए और 10-10 साल की सजा लगनी चाहिए. ये दादा भुसे, ये भीमा पाटस सहकारी कारखाना, शुगर फैक्ट्री वाले राहुल कुल, सैकड़ों करोड़ का मनी लॉन्ड्रिंग है उसमें, उनके ऊपर भी केसेस चलाइए, उनको भी पनिशमेंट दीजिए, उनके खिलाफ भी एक्शन लीजिए. लेकिन sunil kedar के साथ पूरी महाविकास आघाड़ी खड़ी है और खड़ी रहेगी.